नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय इंग्लिश. इंग्लिशचे सिनॉनिम्स आपल्याला बघायचे. चाळीस प्रश्न आपल्या समोर असणारे आणि आगामी काळातली तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक, त्यानंतर टी ई टी आणि T I T, I C D S, मनपा, एम पी एस सी, त्यानंतर D M R E, G M C या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं हे आजचं सेशन असणार आहे. Abhyas katta ॲप्लिकेशनवर या सगळ्या परीक्षांसाठी कोर्सेस तुम्हाला अवेलेबल होतील. ॲप डाउनलोड करता येईल प्ले स्टोअरवरून. Give the correct nearest meaning of the underline word. Nearest meaning शब्द काय वापरलाय बघा. Please do not defer this work till tomorrow. Defer म्हणजे काय हो? ते एक आमच्या जी एस टीच्या टॅक्सेशनमध्ये एक शब्द आहे डेफरमेंट, असा एक शब्द येतो. पोस्टपोन, डि डिसॅग्री, रिगार्ड, रिफ्यूज. बघा एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. याला डेफर म्हणजे पुट ऑफ. त्याला एक फ्रेज जर बघितलं तुम्ही, पुट ऑफ नावाची एक फ्रेज आहे. पुट ऑफ म्हणजे काय? An action or event to a later time. म्हणजे लॅटर टाइम म्हणजे नंतर करायची एखादी गोष्ट, त्याला पोस्टपोन करायचंय, त्याला पुढे ढकलायचं आहे. डेफर म्हणजे पुढे ढकलणं, पोस्टपोन करणं. Choose from the following alternative the word which is closest in meaning with accolade. Accolade, accolade हा शब्द आहे आणि याचा क्लोजेस्ट मिनिंग सांगितलं आहे. अफेक्शन, अप्रुव्हल, अवॉर्ड, अप्लाउज. बघा दोन नंबरचा प्रश्न. अकोलेड म्हणजे काय? अकोलेड म्हणजे an award or privilege granted as a special honour or as an acknowledgement of merit. काय म्हणतोय आपण? Acknowledgement of merit. तुमच्याकडे जे काही चांगलं आहे ना त्याची स्तुती करते कोणतरी, त्याची प्रशंसा करताय, मग काय म्हणणार तुम्ही? अफेक्शन म्हणणार, अवॉर्ड म्हणणार, अप्रुव्हल म्हणणार? बघा एक आणि दोन तर तुम्ही पहिलं कट करतात. काही ना वाटेल अवॉर्ड बक्षीस भेटते, अप्लाउज म्हणजे प्रशंसा होते, अप्लाउज हा शब्द आहे यासाठी समानार्थी. अकोलेड म्हणजेच अप्लाउड, अप्लाउज. पुढे choose the correct synonym. Disgrace हा शब्द आहे. बघा graceful, depress, dishonour, disappoint. Disgrace म्हणजे काय? समानार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. तीन नंबरचा प्रश्न आहे. लॉस ऑफ रेप्युटेशन म्हणतो आपण त्याला, किंवा respect as the result of a dishonourable action. एखादी चुकीची कृती झाली आहे, आपल्यावर काहीतरी कलंक, काहीतरी ठपका लागतोय, त्याला आपण डिसग्रेस असं म्हणतोय. त्याला डिसऑनर असाही शब्द आहे. डिसग्रेसला शब्द काय आहे? Dishonour. Choose the correct meaning from the given alternatives. बघा करेक्ट मिनिंग तुम्हाला विचारला आहे. Mister Mistress Patil spoke in a plaintive voice. बघा प्लेनेटिव्ह व्हॉइस.
She spoke in a plain voice, soft voice, without any result. She spoke in a sad and mournful voice. आता प्लेनेटिव्ह व्हॉइस म्हणजे काय? साउंडिंग सॅड अँड मॉर्नफुल, उदास आणि करुण असा जो आवाज असतो त्याला प्लेनेटिव्ह प्लेनेटिव्ह व्हॉइस असं म्हटलं जातं. सॅड अँड मॉर्नफुल हा शब्द आहे. मॉर्न म्हणजे दुःख. Replace the underline word with synonym. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. I don't remember where I met this person. बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. बघा, I don't remember where I met this person. Remember synonym forget, forgive, repeat, recall. आता रिमेंबर म्हणजे काय? आठवणे, स्मरणात येणे. त्याला सरळ रिकॉल असा शब्द आहे. सोपा आहे हा, हा नाही चुकला पाहिजे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची फास्टट्रॅक बॅच चालू आहे. त्याच्या नोट्स आणि फक्त टेस्ट पेपरही तुम्हाला घेता येईल abhyas katta ॲप्लिकेशनवर आणि तिथे सिनॉनिम्स आणि अँटोनिम्सवर प्रश्न येत आहेत, ते येतच राहणार आहे. T C S I B P एसचे पेपर तुम्ही दिल्यावर पशुधन पर्यवेक्षक, जी एम सी, तलाठी, ग्रामसेवक सगळ्या परीक्षांचे बॅचेस तुमच्यासाठी या ठिकाणी चालू आहे. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तिथे जाऊन तुम्ही मेसेज करू शकतात. Choose the word nearest in meaning to the word underline. Is very meticulous in his dealings with others. बघा, is very meticulous म्हटलंय, तर मेटिक्युलस म्हणजे काय? Reserved, very careful, indifferent, naughty. Meticulous म्हणजे showing great attention to detail किंवा व्हेरी केअरफुल अँड प्रिसाईज असं आपण त्याला म्हणतो. Meticulous, he is very meticulous in his dealings with other. बघा, व्हेरी केअरफुल, खूप काळजीपूर्वक, मेटिक्युलस काळजीपूर्वक. The knowledge of the nuclear power might lead to annihilation of the human race. बघा, इथे अनिहिलेशन हा शब्द वापरला. The meaning of the underline word is total destruction, immortality, tremendous progress, full healthfulness. Annihilation म्हणजे काय? सात नंबरचा प्रश्न आहे. Complete destruction or obliteration. Annihilation हा शब्द आहे, अनिहिलेशन हा शब्द आहे. Total destruction, immortality, tremendous progress, full healthfulness. मग सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे पूर्णतः नाश होणे, सर्वनाश होणे, त्यासाठी हा शब्द आहे. टोटल डिस्ट्रक्शन असं आपण त्याला म्हणतो. बघा, अनिहिलेशन, मुळासकट ते म्हणतो ना आपण नाश होणे तसं. Old Hindi movies were often great hits because of memorable memorable lyrics म्हटलेलं आहे. हा जो लिरिक्स आहे ना, लिरिक्स म्हणजे काय? तुम्ही सॉंग्स वगैरे ऐकतात ना, तेव्हा लिरिक्स म्हणजे हा शब्दप्रयोग आपण करतो. The underline word can be understood to mean limericks, songs, graffiti, speeches. कशाशी संबंधित असा हा शब्द आहे? लिरिक्स म्हणजे लो लेखी स्वरूपातलं जे गाणं असतं ना, त्याला आपण लिरिक्स म्हणतो. तुम्हाला एखादं गाणं आहे, त्याचे बोल तुम्हाला पाहिजे लेखी स्वरूपात, तुम्ही लिरिक्स असं टाका, येऊन जाईल. पण ते सॉंगच असतं एक.
पुढे the word laudable can also be express as, choose the correct option म्हटलंय. लाउडेबल हा शब्द आहे. लाउडेबल, लाउडेबल म्हणजे ऐकायला येईल असा, लाऊडस्पीकर म्हणतो ना आपण तसं. रिप्रेझेन्शियल, रिप्रेहेन्सिबल, प्रेजवर्दी, कमेंडेबल, ॲडमायरेबल. आता हे लाउडेबल म्हणजे ऐकायला येईल असा त्याचा शब्दाचा अर्थ आहे. ऐकायला येईल म्हणजे एखाद्याची कोणाची जरी स्तुती होते, प्रशंसा होते, तेव्हा हा लाउडेबल शब्द वापरला जातो. म्हणजे प्रेजवर्दी बघा प्रशंसासाठी शब्द आहे. ॲडमिरेबल तुमची स्तुती कोणी करते, कमेंडेबल, हे तिन्ही शब्द यामध्ये आहे. B C D. Choose the word which is a synonym to the underline word. बघा तुम्हाला दिलंय the perpetual noise made it impossible for them to concentrate on the problems. Perpetual noise म्हटलेलं आहे. बघा नॉईजसाठीचा ॲडव ॲडजेक्टिव्ह आहे. Unlimited, irritating, everlasting, occasional. Perpetual noise. दहा नंबरचा प्रश्न आहे. नेव्हर एंडिंग ऑर चेंजिंग, न थांबणारा, परपेच्युअल, त्याला एव्हर लास्टिंग असाही शब्द आहे. काय? Everlasting. Choose the correct meaning for the word wretch. बघा हा व्रेच हा शब्द यासाठी समानार्थी शब्द डिप्लोरेबल, डिलिजंट, डाऊटफुल, डिफिकल्ट. हे एक एक शब्द फार महत्वाचे आहे. व्रेच आम्ही जेव्हा म्हणतोय तेव्हा काय, डिझर्विंग स्ट्रॉंग कंडेमनेशन किंवा कम्प्लिटली अनॲक्सेप्टेबल, चांगला नसलेला, खराब, दुष्ट, डिप्लोरेबल हा शब्द आहे व्रेचसाठी, डिप्लोरेबल. पुढे सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. Bruce Lee was adept in martial art. बघा ॲडेप्ट म्हणजे काय? Adopt, adapt, proficient, eminent, very skilled or proficient at something. कुशल असणं एखाद्या गोष्टीमध्ये, तरबेज असणं, त्याला काय ॲडेप्टला शब्द आहे प्रॉफिशियंट, प्रॉफिशियंट म्हणतो आपण, स्किल्ड म्हणतो. पुढे सबस्टिट्यूट अंडरलाईन वर्ड म्हटलंय he stood in the vestibule of the hotel. He stood in the vestibule of the hotel म्हटलंय. Vestibule, pantry, lobby, kitchen, basement. बघा तेरा नंबरचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी जर बघितलं ना तुम्ही प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे. हे जे पॅन्ट्री म्हणतो आम्ही कशाला म्हणतो? A small room usually kitchen, म्हणजे किचन वगैरे त्याला आम्ही पॅन्ट्री म्हणतो, पॅन्ट्री म्हणतो. लॉबी एखादी वेटिंग रूम असेल किंवा प्लेस असेल नियर the entrance जिथे आपण प्रवेश करतोय तिथे त्याला लॉबी म्हणतो. आणि किचन सरळ room or an area equipped for preparing and cooking food, जिथे स्वयंपाक होणार इथे. बेसमेंट कशाला म्हणायचं? The floor of a building which is partly or entirely below ground ground level. Ground लेवलच्या खाली जे असताना त्याला आम्ही बेसमेंट म्हणतोय. मग हे जे व्हेस्टिब्युल नावाचा शब्द आहे हा कशासाठी आहे? A large entrance or reception room किंवा एरिया, त्याला तो शब्द आहे, त्याला आम्ही लॉबी असंही म्हणतो. लॉबी समानार्थी शब्द. The new officer is a brash young man.
हा जो ब्रॅश शब्द आहे, showy, rude, impudent, all the above. चौदा नंबरचा प्रश्न आहे. ब्रॅश म्हणजे काय? उद्धट येतो नवीन ऑफिसर. ओके, शोवी आहे, फ्लेमबॉयंट आहे, गॅरिश आहे, लाऊड आहे, इम्प्युडंट आहे, र्यूड आहे. हे सगळे शब्द म्हणजे असा भडक, दिखाऊ, नवीन नवीन असतात ना, नवीन नवीन नोकरी लागल्यावर काही दिसतात तुम्हाला तसे कार्यकर्ते फुल फॉर्ममध्ये असतात, हळूहळू फॉर्म त्यांचा उतरतो. Okay, these are fictitious reports. बघा, these are fictitious report म्हणूया, reports, capricious, concocted, genuine, fictional. बघा, फिक्शिशियस रिपोर्ट म्हणजे काय? फिक्शिशियस म्हणजे not real, not true, imaginary म्हणूया आपण त्याला, फॅब्रिकेटेड म्हणूया त्याला. कॉन्कॉक्टेड हा शब्द आहे काल्पनिकला, कॉन्कॉक्टेड. बघा, फिक्शिशियसला शब्द आहे कॉन्कॉक्टेड, काल्पनिक, खरा नसलेला. Identify the meaning of the underlined word. We want an equitable distribution of the resources. Equitable हा शब्द आहे. Fair, in the same measure, quick, healthy. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. We want an equitable. Equitable म्हणजे काय? न्यायसंगत, समान. त्याला फेअर किंवा इम्पार्शियल असाही शब्द आहे, फेअर किंवा इम्पार्शियल. पुढे जातोय. Choose the correct meaning of the word underline. Is noted for his benevolent nature. आता बेनेव्हॉलेंट हा शब्द जो आहे, जनरस, फ्लेक्झिबल, प्लीजिंग, ब्रेव. मग बेनेव्हॉलेंट म्हणजे काय? एखाद्यावर दया करणारा. त्याला kind, kindly, kind hearted, warm hearted, tender hearted असे वेगवेगळे प्रश्न आहे. दयाळू हा अनेक वेळा आलाय. बेनेव्हॉलेंट, जनरस, दयाळू, परोपकारी. The causal relation between nutritious diet and good health is well known. कॅ कॉजल रिलेशन म्हटलंय, causal, causal relation, sorry, the causal relation. Causal म्हणजे काय? Occasional, irregular, useful, denoting cause. Causal म्हणजे काय? Relating to or acting as a cause. त्याच्याशी संबंधित म्हणूया आपण त्याला, त्याच्याशी संबंधित. कॉजल म्हणजे denoting cause, denoting cause. Okay, in the sentence given state exact meaning म्हटलं the race of ginseng is difficult to find. बघा, एकोणीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर आहे आणि तुम्हाला हा जो रेस हा शब्द आहे याचा अर्थ विचारलाय. नॅशनॅलिटी, कॉन्टेस्ट, रूट, ट्रेस. आता रेस म्हणजे आपल्याला काय वाटतं? शर्यत वाटते, स्पर्धा वाटते, म्हणजे तुम्ही म्हणाल कॉन्टेस्ट म्हणूया आपण त्याला. नाही, आता इथे जे आहे हा जो the race of ginseng, हे गिंगसेंग म्हणजे ही वनस्पती आहे, तिच्या मुळाबद्दल बोललं जातं. The race of ginseng is difficult to find. त्याचा मूळ शोधणं फार अवघड असतं. ते मूळ म्हणजे हे रूट. या हा प्रश्न फसवणारा होता, दिसतं तेवढं सोपं नाही या, हे करावं लागेल.
He won the contest because of his agility. आता ॲगिलिटी म्हणजे काय? क्लेवरनेस, स्किल, स्ट्रेंथ, निंबलनेस. वीस नंबरचा प्रश्न आहे. ॲगिलिटी म्हणजे the ability to move about quickly and easily, म्हणजे quick and exact in movement or thoughts. चपळता आहे त्याच्यामध्ये. चपळता असणे म्हणजे काय? काय म्हणतील ॲबिलिटी? ती ॲबिलिटी वेगळं आहे, ॲबिलिटी वेगळं आहे. ही चपळता आहे. चपळता म्हणजे निंबलनेस. ॲगिलिटीसाठी शब्द आहे nimbleness. Her management methods are idiosyncratic but fruitful. Idiosyncratic, unusual, unknown, unpleasant, unsuitable. बघा, आयडिओसिंक्रेटिकचे अर्थ काय काय होतात? डिस्टिंक्टिव्ह असाही अर्थ होतो त्याचा, इंडिव्हिज्युअल असाही अर्थ होतो त्याचा, डिस्टिंक्ट असाही होतो, अबनॉर्मल असाही होतो, म्हणजे सहज नसलेलं पण फ्रुटफुल आहे असं म्हटलंय ना. ते वाक्याचा अर्थही तुम्ही बघितला. अनयुज्युअल आहे तरी ते सक्सेस आहे असं म्हणूया आपण. Which of the following is closest synonym of cop? Cop म्हणजे काय? हा शब्द आता जनरली तुम्ही ऐकतात. कॉप म्हणजे guard, officer, police, watchman, cop. ते इन्स्टाला इकडे तिकडे I D बघत असाल तुम्ही, कॉप. कॉप म्हणजे police. We should not despise anyone for his property. Underline word तुम्हाला दिला आहे, डिस्पाईजच्या खाली अंडरलाईन केलं. Despise, scold, scorn, harm, punish. Despise म्हणजे एखाद्याचा तिरस्कार करणे, हेट करणे, लोथ, डिटेस्ट. त्यासाठी आणखी एक शब्द आहे हा स्कॉर्न म्हणजे तिरस्कार, S C O R N. The border incident proved to be just the prologue to full scale invasion. Prologue हा शब्द आहे, प्रोलॉग. आणि मग त्याला मिनिंग विचारला आहे provocation, introduction, epilogue, proliferate. Prologue म्हणजे काय? चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. प्रोलॉग, प्रोलॉग म्हणजे प्रस्तावना. A separate introductory section of a literary, dramatic and musical work. Introduction, prologue म्हणजे इंट्रोडक्शन, प्रस्तावना. Give synonym of synonym of abandon. Abandon हा शब्द आहे, त्याचा तुम्हाला समानार्थी शब्द विचारला आहे. प्रोपेगेट, अडॉप्ट, फोरसेक, डॉमिनेट. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. अबॅन्डन म्हणजे काय? त्याग करणे, सोडून देणे, desert, leave, quit, forsake, cease असे अनेक शब्द आहे त्याला. हा फोरसेक शब्द लक्षात ठेवा, सोडून देण्यासाठी हा पहिलाच असतो. तुम्ही कोणत्या पुस्तकात बघितला ए बी वरून पुढे दिले तुम्हाला हा consummate, perfect, complete, goods. Consummate म्हणजे काय? सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. Showing great skill or flair, परिपूर्ण असणं एखादा, कंप्लीट असणं एखादा.
कम्प्लीट, परफेक्ट असणं, त्यासाठी कंझ्युमेट हा शब्द आहे. बघा, हा नवीन शब्द आहे तुमच्यासाठी, कंझ्युमेट, कम्प्लीट, परफेक्ट, ए आणि बी ओनली, कंझ्युमेट. पुढे प्लॅसिड हा शब्द आहे. मी डायरेक्ट आता शब्दांवरच जातोय, टाइम तुमचा वाचवतोय. प्लॅसिड म्हणजे काय? Clear, calm, enjoyable, dull. Placid synonym आहे. प्लॅसिड म्हणजे शांत, even temper, calm, equable, tranquil हाही शब्द आहे त्याला. प्लॅसिड शांततेसाठी काम हा शब्द इथे दिसतोय. जेनोसाइड म्हटलंय, हा आलेला आहे. Inviting a whole group of people to party, insecticide, pesticide, the killing of a whole group of people. वंशसंहार करणारा, the deliberate killing of a large group of people, especially those of particular nation or ethnic group. एखाद्या वंशाचाच नाश करणारा, the killing of a whole group of people, genocide म्हणतो आपण त्याला. हिटलरने वगैरे तसं केलं होतं ज्यूच्या बाबतीत. पुढे दिलंय, he has insinuating that he needs a break, requesting, sending messages, stating repeatedly, hinting. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय? एखाद्याला इशारा करणे. काय इशारा करणे म्हणतो आपण? Suggest or hint in an indirect and unpleasant way. Hint देणे, इनसिन्युएटिंग म्हणजे हिंट देणे. आता हिंट देणे म्हणजे हिंटिंग. बघा, हिंटिंग हा शब्द इथे येतोय. पुढे जातो आपण. Since he was feeling indolent, she lay down listening to some music. Indolent, तिला फिलिंग होत होती इंडोलंट. इंडोलंट म्हणजे काय? स्लीपी, ड्राउजी, रोमॅन्टिक, लेजी हा शब्द आलेला आहे. Wanting to avoid activity or exertion, काहीच करावं असं वाटत नाहीये, बोर होतोय, मग काय म्युझिक, लेजी, आळशीपणा येतोय, इंडोलंट, लेजी. अब्रप्ट हा शब्द आलेला आहे. क्विक, डिले, स्लो, वॅग्यू. एकतीस नंबरचा प्रश्न आहे. सडन अँड अनएक्सपेक्टेड असं आपण त्याला म्हणतोय. बघा, म्हणजे थोडक्यात पटकन संक्षेपामध्ये सगळं काही होतंय. क्विक म्हणतो आपण त्याला, क्विक. अब्रप्ट म्हणजे क्विक, पटकन, कमी वेळेत. I don't like to do any tedious job, however profitable it may be. Tedious job मला आवडत नाही. टीडियस म्हणजे काय? टायरसम, अनसुटेबल, आर्टलेस, एक्सेसिव्ह. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. Too long, slow or dull म्हटलंय. मोनोटोनस असाही शब्द आहे त्याला. इथे काय त्यासाठी शब्द? इथे टायरसम हा शब्द आहे, कंटाळवाण्यासाठी हा शब्द आहे. लक्षात ठेवा, टेडियस, टायरसम. हळूहळू तुमच्या रिव्हिजन होत गेलाय का आपोआप हे सगळे शब्द तुम्हाला यायला लागतील. दोनदा तीनदा वाचावं लागेल, बघावं लागेल. Is still trying to get his wind back. आता अंडरलाईन वर्ड तुम्हाला इथे विंड दिलाय, wind, breeze, breath, turn, coil. Wind म्हणजे काय? गेट विंड बॅक. अशी ती एक म्हणच आहे, यशस्वी होणे, श्वास घेण्याचा प्रयत्न करणे. गेट विंड बॅक असा एक वाक्प्रचार आहे, वाक्प्रचार गेट विंड बॅक.
म्हणजे आपला ते श्वास घेता येतोय म्हणजे आपण बॅक झालोय, त्याला ब्रीथ असा शब्द आहे, ब्रीथ. पुढे for certain kinds of offences no circumstances can be considered as mitigating. बघा, mitigating, provocative, extreme, extenuating, culpable, mitigating. चौतीस नंबरचा प्रश्न, provocative, extreme, extenuating, culpable. Mitigating म्हणजे एखाद्याची तीव्रता कमी करणे. Acting in mitigation to lessen the seriousness of guilt or an offence. तीव्रता कमी करणे, त्याला आम्ही एक्सटेन्युएटिंग असंही म्हणतो, मिटिगेटिंग. पुढे he is believed to be a very industrial work industrious worker, successful, sensible, punctual, diligent. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर. इंडस्ट्रियस म्हणजे आम्हाला माहिती आहे, हार्ड वर्किंग म्हणतो आपण त्याला. त्याला ॲसिड्युअस असा एक शब्द आहे, डिलिजंट हा शब्द आहे त्याला, मेहनत घेणारा, मेहनती. पुढे he his last days were spent in great penury. इथे आहे ना पेन्युरी खाली अंडरलाईन. पेन्युरी म्हणजे काय? पॉवर्टी, अफ्लुएन्स, पेन, ॲक्टिव्हिटी. बघा, the state of being very poor, extreme poverty, त्याला पेन्युरी म्हटलं जातं. खूपच गरिबीची परिस्थिती, पॉवर्टी हा शब्द आहे त्यासाठी. प्रोलेटेरिएट, बघा प्रोलेटेरिएट म्हणजे काय? Economically backward people, socially low people, untouchables, wage earners. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, प्रोलेटिर लेटेरिएट म्हणजे काय? कामगार वर्ग म्हणतो आपण त्याला, working class people regardle regarded collectively, त्याला वेज अर्नर्स असंही म्हटलं जातं, जे मजुरीवर काम करतात, मजदूर किंवा मजूर असं आपण त्याला म्हणतो. पर सेंटम म्हणजे काय? आलेला आहे प्रश्न. Annually, in each hundred, per day, percent. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, प्रति हजार, इन प्रति हजारी की प्रति हे इन इच काय? प्रति शंभरी, त्यासाठी हा पर्सेंट आहे, शेकडा म्हणतो ना आपण त्याला. इन इच हंड्रेड पर्सेंट टक्केवारी मराठीमध्ये. पुढे दिलं आहे five members voted for a proposal, twelve voted against and three abstain. आता कळालं तुम्हाला, एक काहींनी प्रपोजल दिलंय, काही अगेन्स्ट गेले आणि काही अबस्टेन आहे. अटेन, रिफ्रेन, प्रिझ्युम, कॉन्फ. आता अलिप्त राहिले, अबस्टेन म्हणजे अलिप्त राहणे, अलिप्त राहण्यासाठी रिफ्रेन असा शब्द आहे, रिफ्रेन, अलिप्त राहणे. पुढे the film vividly slow shows the stark realities of life for the poor and hungry. Stark म्हटलंय, stark realities, hard, bare, severe, A only, B and C only, A B only, A B C. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
स्टार्क म्हणजे काय? स्टार्क म्हणजे crisp, distinct, evident, clear, clear cut असं जे असतं त्याला काय म्हणणार आम्ही? चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. त्याला आम्ही हार्डही म्हणतो, बेअरही म्हणतो, सेवरही म्हणतो. तिन्ही शब्द यासाठी आहेत, तिन्ही शब्द आहेत. ए बी सी हे उत्तर आलं पाहिजे. मला वाटतं चाळीस प्रश्नांमधून जवळपास शंभर शब्द आपण आज बघितलेले आहेत. कमी वेळेत आपण हे सगळं बघत चाललोय. निश्चितपणे तुम्हाला खूप याचा फायदा होईल. बावीस मिनिटात बघितलंय तुम्ही, थोडंसं एक पॉईंट पंचवीसने केलं तर तुमचं पंधरा मिनिटामध्ये शंभर शब्द होत आहेत. डेली तुम्ही एक एक लेक्चर जरी बघितलं शब्दसंग्रहावरचं तरी तुम्ही खूप पुढे जाल, यात शंका नाहीये. Abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. मनपा भरती, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा, एम पी एस सीच्या बॅचेस या ठिकाणी चालू आहे. थांबूया, धन्यवाद. लाईक करत चला, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगत चला. Thank you.